मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब. आज आपण पाहणार आहोत की राज्यातील कोणत्या महिलांना मोफत पिठाची गिरणी 2025 ही योजना लागू होणार आहे. यासाठी त्यांना काय काय करावे लागेल, अर्ज कुठे करावा लागेल, पात्रता काय असणार आणि 2025मध्ये कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे यांना द्यावी लागणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिलांच्या विकासासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या योजना लागू करत असतं. विकासासाठी देशामध्ये भरपूर काही योजना राबवत आहेत. त्यामध्ये महिलांचा फायदा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कसा होईल आणि महिला जास्तीत जास्त सशक्त कशा बनतील या दृष्टीनं महिलांसाठी विविध प्रकारच्या योजना सरकारनं जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये माझी कन्या भाग्यश्री ही योजना आहे. त्याचबरोबर मुलींना सर्व व्यावसायिक शिक्षण मोफत करण्याच्या दृष्टीनं तयार केलेली योजना आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये अगदी तुटपुंज्या वेतनावर काम करणाऱ्या महिलांसाठी एक जोडधंदा म्हणून पिठाची मोफत गिरणी देण्याची योजना सरकारतर्फे राबवली जात आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत आहे का, जर आता पिठाची गिरणी देखील मोफत मिळणार असेल तर त्यासाठी अर्ज कुठे करायचा आणि या व्यवसायाच्या माध्यमातून बऱ्याच महिला या ठिकाणी बऱ्यापैकी कमाई करू शकतात. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून राज्यातील आदिवासी आणि दलित महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जात आहे. यामुळे ग्रामीण भागातील महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल. आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी हा उपक्रम एक मोठी संधी म्हणून महिलांकडे पाहिलं जात आहे. त्याचबरोबर या दृष्टीनं जर काम केलं तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहतील आणि या योजनेचा मुख्य हेतू सफल होईल या दृष्टीनं ही योजना तयार केली आहे. महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेल्या या मोफत पिठाच्या गिरणीच्या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांचे जीवन सकारात्मक बदललेले आहे. या योजनेच्या मदतीने महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची संधी मिळालेली आहे. अनेक महिलांनी या गिरणीचा वापर करून उत्पन्न वाढवले असून त्यांच्या कुटुंबांचे जीवनमान सुद्धा सुधारलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यास मदत करते. सरकारकडून 90% अनुदान मिळाल्यामुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करणे सोपे जाणार आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारते आणि आत्मविश्वास वाढतो. विशेषतः आदिवासी आणि मागासवर्गीय महिलांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याच्या दृष्टीनं एक नवीन संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. महिलांना समाजात स्वतःचे स्थान निर्माण करता यावे, त्यासाठी त्यांचं उत्पन्न वाढणं अत्यंत आवश्यक आहे. या दृष्टीनं या ठिकाणी ही योजना तयार केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करावे लागणार आहेत. याच्यामध्ये अर्जदार महिला ही महाराष्ट्राची स्थायी रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर ती अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये मोडणं अत्यंत आवश्यक आहे. वयाच्या 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000पेक्षा कमी असावे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना या योजनेमध्ये प्राधान्य दिले जाणार आहे. अर्जदार महिलेने आवश्यक कागदपत्रासह अर्ज करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी कोणकोणती प्रकारची कागदपत्रे लागणार ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे जमा करावी लागतील. त्यामध्ये अर्जाचा विहित नमुना, आधार कार्डची झेरॉक्स, जात प्रमाणपत्र, रेशन कार्डची प्रत आणि उत्पन्नाचा दाखला याचा समावेश होतो. तसेच रहिवासी दाखला, बँक पासबुकची प्रत आणि वीज बिलाची प्रत. त्याचबरोबर अर्जासोबत पासपोर्ट साईज फोटो जोडावा लागेल. जर अर्जदार दारिद्र्यरेषेखाली असेल तर त्याला पुरावा सुद्धा द्यावा लागणार आहे. व्यवसायासाठी जागेचा नमुना नंबर 8 अ चा नमुना असणं अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय पिठाची गिरणी खरेदीसाठी प्रमाणित कोटेशन सादर करावे लागणार आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागात पिठाच्या गिरणीचा व्यवसाय चांगला उत्पन्न देणारा ठरतो, कारण यासाठी नेहमीच मागणी असते. या योजनेच्या साहाय्याने महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीनं ही योजना तयार केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही गरजू महिला आहेत, या महिलांना या योजनेचा फायदा व्हावा या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.